Hello, lovely people. Thank you so much for joining. I'm so happy to have you here. माझं नाव डॉक्टर Maithili Savant. मी फेमिनिन एनर्जी कोच आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी अशा स्त्री शक्तीला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन चॅलेंज घेऊन आलेले आहे, ज्याचं नाव आहे ten days self love challenge. I am sure तुम्ही सगळेजण एक्सायटेड आहात. जर तुम्ही हे चॅलेंज एक्सेप्ट करता आहात आणि त्यासाठी एक्सायटेड आहात तर प्लीज चॅट बॉक्समध्ये कमेंटमध्ये टाईप करा I am in. Okay, म्हणजे मला कळेल की तुम्ही या चॅलेंजमध्ये सहभागी होणार आहात आणि या चॅलेंजमध्ये सांगितल्या गेलेल्या असाइनमेंट, सगळी चॅलेंजेस तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करणार आहात. मी तुम्हाला खात्रीने सांगते, ज्या वेळेला या दहा दिवसीय सेल्फ लव्ह चॅलेंज मधील प्रत्येक चॅलेंज तुम्ही प्रामाणिकपणे पूर्ण कराल ना, तेव्हा या चॅलेंजच्या अंती तुम्हाला तुमचं स्वतःवरचं प्रेम अधिक वाढल्याचं जाणवेल. एवढंच नाही तर आयुष्यामध्ये जास्तीत जास्त प्रेम चहूबाजूनी तुम्ही आकर्षित करायला लागाल. Fair deal? So आपण या चॅलेंजला आजपासून सुरुवात करणार आहोत. प्लीज तुम्ही या चॅलेंजमध्ये सहभागी व्हा आणि या चॅलेंजचा फायदा स्वतःचं प्रेम, स्वतःप्रती असलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी करून घ्या. ओके, तर आजची पहिली आपली असाइनमेंट आहे ती म्हणजे आपल्याला स्वतः करता हो ओ पोनो पोनो प्रार्थना करायची आहे. आता हो ओ पोनो पोनो प्रार्थना काय आहे हे तुमच्यापैकी कदाचित काही जणांना माहिती असेल, जे माझे ऑलरेडी स्टुडंट्स आहेत, ज्यांनी माझे कोर्सेस केलेले आहेत त्यांना माहिती असेल. ज्यांना माहिती नाहीये त्यांकरता मी तुम्हाला हो पोनो पोनो प्रार्थना काय आहे ते एकदा सांगते. हो पोनो पोनो प्रार्थना ही एक हवाईयन हिलिंग प्रार्थना आहे, जिचा वापर सेल्फ हिलिंगसाठी केला जातो. त्याच प्रार्थनेचा वापर आपण इथे करणार आहोत. यामध्ये चार वाक्य आहेत, ती कोणती आहेत तर I am sorry, please forgive me, I love you, thank you. आता ही जी बेसिक हो पोनो पोनो प्रार्थना आहे ती आपण तशीच्या तशी नाही वापरणार आहे, तर आपण ऍडव्हान्स हो पोनो पोनोचा वापर या सेल्फ लव्ह चॅलेंज मध्ये करणार आहोत. याकरता तुम्हाला करायचंय काय, तर तुम्हाला स्वतःची स्वतःशी एक मोकळा संवाद साधायचा आहे. जसं आपण आपल्या जवळच्या व्यक्तीशी अगदी मोकळेपणाने संवाद साधायला जातो ना, तशा पद्धतीने तुम्हाला स्वतःच्या अंतर्मनाशी एक मोकळा संवाद साधायचा आहे. यामध्ये तुम्हाला स्वतःचं नाव घेऊन तुम्हाला हे चारही वाक्य म्हणायचे आहेत आणि प्रत्येक वाक्यासाठी एक कारण द्यायचं आहे. म्हणजे मी स्वतःला सॉरी का म्हणते आहे, मी प्लीज फॉरगिव्ह मी का म्हणते आहे, I love you का म्हणते आहे, thank you का म्हणते आहे, अशा प्रकारे. ओके, याचा मी तुम्हाला एक डेमो देते म्हणजे तुम्हाला छान लक्षात येईल. तुम्हाला काय करायचंय तर स्वतःचं पहिल्यांदा नाव घ्यायचंय. तर मी म्हणते आहे मैथिली, तुम्हाला तुमचं नाव घ्यायचंय. I am sorry, त्या दिवशी मी तुला प्रॉमिस केलं होतं की आजपासून मी सकाळी सहा वाजता उठीन आणि नियमित व्यायाम करीन आणि ते मी केलं नाही. मी तुला दिलेला शब्द पाळला नाही. मला माफ कर. I am sorry, please forgive me. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझ्यासाठी छान हेल्दी राहून मला हे सुंदर जग अनुभवण्याचा, फील करण्याचा आनंद देते आहेस, त्याबद्दल I love you. मी तुला कधी सांगितलं नाही, याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली नाही, पण आज करते. Thank you so much. तू जे माझ्यासाठी करते आहेस, मला आजपर्यंत मोलाची साथ देते आहेस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुझे. अशा प्रकारे अ, तुमचं जी तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे ना, तर ते प्रत्येक वेळेला तुम्हाला नवीन काहीतरी कारण सांगायचंय, तुम्ही स्वतःला सॉरी का म्हणताय. दुसरं एखादं कारण मी स्वतःला हे देईन की या या अमक्या अमक्या इन्सिडेंटमध्ये मी तुझी बाजू न घेता समोरच्या व्यक्तीच्या खुशीला अ, समोरी ठेवून तिच्या त्या व्यक्तीला जास्त महत्व दिलं, तुला जास्त महत्व दिलं नाही, याकरता I am sorry, please forgive me, I love you. माझं तुझ्यावर प्रेम आहे, पुन्हा ही चूक होणार नाही. Thank you, तू मला प्रत्येक वेळेला साथ देतेस, माझं समजून घेतेस, त्याबद्दल thank you. अशा प्रकारे. तर तुम्हाला ही होओपोनोपोनो प्रार्थना दिवसभरामध्ये आता अकरा वेळा करायची आहे आणि प्रत्येक वेळेला स्वतःला नवीन कारण द्यायचं आहे. I am sorry बद्दल, प्लीज फॉरगिव्ह मी बद्दल, I love you बद्दल आणि thank you बद्दल. ओके, सो मला माहिती आहे याच्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही स्वतःचा वेळ घ्या, जो तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही आंघोळ करता आहात, तुम्ही ड्राईव्ह करता आहात let's say, किंवा अ, तुम्ही काहीतरी क्लिनिंग करता आहात घरामध्ये, त्यावेळेला तुम्ही हे करू शकता तुमच्या बरोबर. ऍक्च्युली मी प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने त्या वेळेचा वापर मी स्वतःशी होओपोनोपोनो द्वारे संवाद करण्यासाठी करते, तर त्याच्यामुळे तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. ही पहिली असाइनमेंट तुम्हाला पूर्ण करायची आहे आणि ज्या वेळेला तुम्ही हे पूर्ण कराल त्यावेळेला तुम्हाला एक्झॅक्टली काय वाटलं मनातनं ते माझ्याशी तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून नक्की शेअर करा. मला खूप आवडेल तुमच्या कमेंट्स वाचायला. मी माझ्या कोचिंग क्लायंट्सना नेहमी हा एक्सरसाइज देत असते, ही असाइनमेंट देत असते आणि त्यांना मॅजिकल रिझल्ट त्याचे त्यांच्या आयुष्यात मिळत असतात. म्हणजे एक कोचिंग क्ला क्लायंटचा मी तुम्हाला अनुभव शेअर करते. त्या म्हणजे त्यांना मी हे चॅलेंज जेव्हा दिलं, हे त्यांना असाइनमेंट दिली, त्यावेळेला त्या म्हणाल्या, मैथिली, मी पन्नास वर्षामध्ये, त्या पन्नास वर्षाच्या होत्या, त्या म्हणाल्या पन्नास वर्षामध्ये मी कधीच स्वतःशी असा संवाद साधलेला नव्हता आणि तो संवाद साधताना मला खूप भरून आलं. घळाघळा माझ्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि मला असं वाटलं की सर्वात सुंदर व्यक्तीशी, जगातल्या सर्वात सुंदर व्यक्तीशी मी संवाद साधते आहे आणि तिच्याशी हार्ट टू हार्ट संवाद साधताना मला खूप आतून छान वाटलं.
तर I am sure तुम्हालाही असा अनुभव येणार आहे, कारण हा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे माझ्या स्वतःबरोबर. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा हा अनुभव घ्याल तेव्हा तुम्हाला काय फील झालं, काय वाटलं हे माझ्याशी नक्की तुम्ही शेअर करा. I am looking forward. So आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. एका नवीन चॅलेंजच्या सोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत टेक केअर, स्वतःची काळजी घ्या. Lots of love. Bye.